श्री कलंकी केशव स्वामी महाराज भक्तभेट महोत्सव व श्री शतानंद स्वामी महाराज जन्मोत्सव सोहळा गोगवे, तालुका शाहूवाडी इथं दिनांक 1/12/2024 ते 4/12/2024 रोजी संपन्न होत आहे. आज दिवसभर या सोहळ्याच्या अनुषंगाने अनेक धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. आज पहाटे 4 वाजता महाभिषेक, 5 वाजता काल्याचे कीर्तन, 7 वाजता पाळणा, महाआरती, 8 नंतर महाप्रसाद, 10 वाजता शाहीर बंडा भोसले यांचे आध्यात्मिक भेदिक संपन्न होत आहे. दरम्यान दिंडी सोहळा देखील संपन्न होत आहे. श्री सूत्र आचार्य स्वामी श्री केशवदास स्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहे. या सोहळ्यास ग्रामपंचायत गोगवे सरपंच, सर्व सदस्य, अजिंक्य पृथ्वी वॉटर सप्लाय गोगवे, महालक्ष्मी सहकारी पतसंस्था, महादेव सहकारी दूध संस्था यांच्यासहित अनेक मान्यवरांचे सहकार्य लाभले.